Shri Swami Samarth, Jai Shankar. आपल्या या ब्रह्मांड नायकाचा प्रकट दिन सोहळा वीस मार्च दोन हजार सव्वीस या दिवशी आहे. चैत्र शुद्ध द्वितीयेला स्वामी अक्कलकोटमध्ये पहिल्यांदाच आले, पहिल्यांदा प्रकट झाले आणि ह्या वर्षीचाच चैत्र शुद्ध द्वितीया ती आहे वीस मार्च या दिवशी. सगळे स्वामी भक्त महाराजांची कुठली ना कुठली सेवा आवर्जून करतात. केंद्रातही स्वामींच्या अखंड नाम सप्ताह पारायण ह्या इतर सेवा केंद्रामध्ये चालूच असतात. प्रत्येकाला केंद्रात जाऊन सेवा करायला जमेलच असं नाही. प्रत्येकाच्या मागे काही ना काही व्याप असतात. कोणी नोकरीसाठी बाहेर असतं, व्यवसायासाठी बाहेर असतं किंवा घरातही गृहिणींना बरीच कामं असतात. कुणाचं एकत्र कुटुंब असतं. प्रत्येकालाच काही सेवा करता येतात, काही नाही येत. पण ज्यांना येतात त्यांनी आवर्जून ह्या सेवा कराव्यात. अशीच स्वामींची स्वामी चरित्र सारामृताची सेवा एकवीस दिवस महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत बरेच भक्त करणार आहेच. पण ज्यांना जर प्रकट दिनापर्यंत स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण करायला जमत नसेल त्यांनी महाराजांचा हा सुंदर असा मंत्र आहे याची सेवा करावी. त्या मंत्रातील प्रत्येक शब्दामध्ये महाराजांनी आपल्यासाठी, आपल्यातील आध्यात्मिक भाव जागा होण्यासाठी, आपल्यातील श्रद्धा जागा होण्यासाठी, श्रद्धा जागी होण्यासाठी जे काही शब्द त्या मंत्रामध्ये आहे त्यामुळे खरंच महाराज आपल्या जवळ आहेत आणि महाराज स्वतःहून आपल्याला ह्या गोष्टी सांगतायत हा भास तो मंत्र म्हणताना नक्कीच होत असतो. आणि तो म्हणजेच आपल्या महाराजांचा तारक मंत्र. तारक मंत्र म्हणजे महाराजांनी स्वतःहून आपल्याला दिलेली एक सुंदर भेट आहे आणि ज्याचा वापर आपण आपल्या आयुष्यात इतक्या सुंदर पद्धतीने करू शकतो आणि त्याची अनुभूती अनेक भक्तांना आलेली आहे. स्वामींचा हा तारक मंत्र म्हणजे आपल्या मानसिक शांततेसाठी, संकटमुक्तीसाठी, रोगमुक्तीसाठी, कुठल्याही अडचणीतनं बाहेर पडण्यासाठी अत्यंत प्रभावी असे मानले गेलेले आहे. या स्वामींच्या आपल्या प्रकट दिनापर्यंत तारक मंत्राचं अनुष्ठान प्रत्येक भक्तांनी आवर्जून करावं. खूप मोठी ताकद या तारक मंत्रामध्ये आहे. ही सेवा, ही हे अनुष्ठान प्रत्येक भक्तांनी नक्की आपल्या स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत करावे. खरं तर हे एरवीही आपण करू शकतो. कमीत कमी एकदा तरी महाराजांचं महाराजांच्या समोर आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा हा तारक मंत्र एकदा तरी पठण करावा. हा तारक मंत्र म्हणतानाच आपल्या मनावर जो आलेला भार असतो तो खरंच हलका होण्यास मदत होतं. कितीही टेन्शनमध्ये असू देत, तणावामध्ये असू देत, तो तणाव हळूहळू कमी झाल्याचं जाणवून येतं. ही सेवा कशी करायची? ही सेवा तुम्ही एकवीस दिवस, अकरा दिवस करू शकतात, पण मुळातच जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर एकवीस दिवस आवर्जून ही सेवा करा. याच्यामुळे खरंच आपण एक शारीरिक, मानसिक आणि आपल्या अध्यात्मामध्येही जर आपल्याला काही त्रास होत असेल, ह्या सगळ्या त्रासांपासून मुक्ती मिळण्यासाठी ही अगदी प्रभावी सेवा आहे. ही सेवा मुलांसाठीही तुम्ही करू शकतात, स्वतःसाठी सुद्धा करू शकतात किंवा फक्त एक सेवा म्हणूनही करू शकतात, फक्त महाराजांसाठी ही सेवा करू शकतात. कुठल्याही गोष्टीसाठी हे तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकतात. हे अनुष्ठान ज्या दिवशी सुरू करणार असाल त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावे. पहिल्या दिवशी तर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर आपल्याला संकल्प घेणं गरजेचंच आहे. संकल्प घेताना घेताना हातामध्ये पाणी, गंध, फूल हे घेऊन संकल्प करायचा. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, समस्या आहे त्याचा उल्लेख करावा, महाराजांना ते सांगावं आणि यातून बाहेर पडण्याचं महाराजांना विनंती करावी. हे वाचन म्हणजे हा तारक मंत्र तुम्ही किती वेळा म्हणणार आहात, मग तो एक वेळा असू दे, नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ, जितका तुमच्याजवळ वेळ आहे, जितकं वेळ तुम्ही हा मंत्र म्हणू शकतात तितका वेळा हा मंत्र म्हणणारे याचा उल्लेख आपण संकल्पामध्ये करावा. एकवीस दिवस, अकरा दिवस ह्या दिवसाचाही उल्लेख संकल्प करताना म्हणावा. हा संकल्प करून झाल्यानंतर महाराजांच्या फोटोला गंध फूल अर्पण करावं. मूर्ती असेल तर तिला अभिषेक करावा, तिलाही गंध फूल अर्पण करावं. आपल्याला स्वतःला उदी लावावी. महाराजांसमोर तुपाचा दिवा लावून बसावं, तसेच अगरबत्ती लावावी. ज्या वेळेला तुम्ही ती अगरबत्ती लावतात, ती अगरबत्तीची जी राख पडते त्या ती पडते तिथे एखादी प्लेट, एखादी बशी असं ठेवावं की जेणेकरून तुमचं जोपर्यंत तारक मंत्राचं वाचन चालू आहे तोपर्यंत ती राख त्या प्लेटमध्ये किंवा त्या बशीमध्ये पडेल. आणि सोबतच समोर एका ग्लासमध्ये किंवा तांब्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यावं आणि त्या पाण्यावरती आपला उजवा हात ठेवून जोपर्यंत तुम्ही जे मंत्राचा अंक घे म्हणजे अकरा वेळा, एकवीस वेळा, जितके वेळ तुम्ही हा मंत्र म्हणणार असाल तितका वेळ आपला तो उजवा हात त्या पाण्यावरती ठेवून आपल्याला तो मंत्र व्यवस्थित उच्चार करून आपल्याला ते मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणताना पूर्णपणे आपण स्वामींशी एकरूप झालेलो आहोत ही भावना हवी. तो शब्द नि शब्द आपण जेव्हा उच्चार करतो ना, ते शब्द आपल्या कानापर्यंत पोचले पाहिजे, अशा पद्धतीने आपण त्याचं वाचन करावं. आणि त्यानंतर ते जे पाणी तुम्ही जर स्वतःसाठी करणार असाल, तुम्हाला जर शारीरिक मानसिक काही त्रास असेल त्यासाठी करणार असाल तर ते पाणी स्वतः प्यावं. जर मुलांसाठी करणार असाल तर मुलांना ते पाणी प्यायला द्यावं, कारण का ते एक नुसतं पाणी राहत नाही. तुमच्या त्या वाचनाने, तुमच्या त्या तारक मंत्राच्या अभिमंत्रित केलेले पाणी असतं ते, त्यामुळे ते एक प्रकारचं तीर्थ असतं, स्वामींचं तीर्थ असतं. आणि ते साधारण पाणी नसल्यामुळे ते तीर्थ ज्याच्या नावाने जर तुम्ही करणार असेल तर त्या व्यक्तीला ते द्यावं, अन्यथा घरातील प्रत्येकाने ते तीर्थ म्हणून घ्यावा. आणि जी उदी त्या प्लेटमध्ये, त्या बशीमध्ये साचली आहे ती प्रत्येकाने आपापल्या कपाळी लावावं. हे महाराजांचे एक संरक्षण कवच असतं. प्रत्येक वाईट शक्तीपासनं, वाईट नजरेपासनं आपलं संरक्षण ही विभूती नक्कीच करत असते. ज्या वेळेला तुम्ही हे तारक मंत्र म्हणायला सुरुवात करता त्याच्या आधी एक माळ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करावा आणि त्यानंतर आपल्या तारक मंत्राचा अनुष्ठानाला सुरुवात करावी. हे खूप छान आणि खरंच खूप प्रभावी अशी सेवा आहे. ही सेवा नक्कीच करून बघा. तुमची मुलं ऐकत नसतील, मुलं त्रास देत असतील, ते शांत राहावे याचा संकल्प करूनही तुम्ही ही सेवा केली तर त्याचाही नक्कीच अनुभव येईल. मुलांचा अभ्यासात लक्ष लागण्यासाठी, घरातील इतरांची तब्येत बरी नसेल त्यासाठी, कुठल्याही अडचणीतनं बाहेर काढण्यासाठी हे प्रभावी असं तीर्थ आपण प्रत्येकाने करावं. आणि जोपर्यंत तुम्ही ही सेवा करतायत घरातील वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरून जाईल, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातील कमी होईल, आपल्या आयुष्यातीलही सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नकारात्मक ऊर्जा कमी होईल. प्रत्येकाने ती विभूती जेवढ्या एकवीस दिवस अकरा दिवस तुम्ही ही सेवा करणार आहे ती विभूती व्यवस्थित जमा करून घरातील प्रत्येक व्यक्तीने रोज घराबाहेर पडताना ही विभूती लावून जावं. महाराजांचं संरक्षण कवच इतकं छान आपल्या भोवती तयार होतं ना, आणि त्याचा अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना येतच असतो. इतकी महत्त्वाची आणि इतकी प्रभावी ही तारक मंत्राची सेवा महाराजांची आहे. त्यामुळे स्वामी प्रकट दिनापर्यंत ही सेवा प्रत्येक भक्तांनी करा. खूप वेळा नाही पठण करायला जमलं तर कमीत कमी एक वेळा, पाच वेळा, अकरा वेळा तर नक्कीच होऊ शकतं. दहा मिनिटा पंधरा मिनिटात ही सेवा होऊ शकते. अकरा वेळा तरी महाराजांचा हे तारक मंत्राचं पठण आवर्जून प्रत्येक भक्तांनी करावं. जर संकल्पयुक्त सेवा करणार असाल तर साहजिकच त्याचे नियम आहेत, म्हणजे मांसाहार वर्ज्य, ब्रह्मचर्याचं पालन आणि परान्न वर्ज्य. मानसिक शारीरिक स्वच्छता ही पाळणं गरजेचं आहे. फक्त शरीर ठेवणं स्वच्छ नाही आहे तर आपल्याला आपलं मनही स्वच्छ ठेवायचं आहे. आपल्या मुखातून आपल्यामुळे एखादा माणूस दुखावला नाही गेला पाहिजे, आपल्या आपल्याकडून एखाद्याबद्दल वाईट शब्द उच्चारला गेला नाही पाहिजे. ह्या गोष्टी आपल्याला नक्कीच पाळायला हव्यात. आपण पूर्ण श्रद्धेने मनापासून स्वामी समर्थांचं नाव स्मरण केलं ना की ते आपल्यासाठी धावत येतात. फक्त गरज आहे ना ती मनापासून त्यांना हाक मारण्याची आणि आपले कर्म आणि कष्ट प्रामाणिक ठेवण्याचे. ह्या जर गोष्टी आपण केल्या तर महाराज आपल्यासाठी येतात, कुठल्या ना कुठल्या रूपात येतात. गरज आहे ती त्यांना ओळखण्याची. त्यामुळे स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तारक मंत्राचं हे अनुष्ठान करा आणि महाराजांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ह्या सेवेची खरंच अनुभूती घ्या. खूप प्रभावी आणि पवित्र सेवा आहे. shri swami samarth. अशक्यही शक्य करतील स्वामी, अशक्यही शक्य करतील स्वामी.